You're watching Ahmednagar City Channel.
Ahilyanagar शहरामध्ये जबरी चोरीच्या 3 गुन्ह्यात पाहिजे असलेला सराईत गुन्हेगार जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. 9 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील आरोपींचा शोध घेऊन शहरामध्ये फरार व पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेत असताना पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी अक्षय धनवे, राहणार प्रेमदान हडको, सावेडी, अहिल्यानगर हा त्याच्या राहत्या घरी येणार आहे. या माहितीच्या आधारे पथकाने आरोपीच्या राहत्या घरी जाऊन पडताळणी करून तो राहत्या घरासमोर मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन आरोपीवर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती घेऊन पडताळणी केली असता तो 3 जबरी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये पाहिजे असल्याचे निष्पन्न झाले. तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1799/2023, भारतीय दंडविधान कलम 392, 341, 34 या गुन्ह्याच्या तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे. पुढील कारवाई तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. Bureau report, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.